नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग 33. मागच्या भागात आपण बघितले, बाबा आणि सुबोध गाडीतून खाली उतरले. मागच्या सीटवरून त्याने हात देऊन कुणाला तरी बाहेर बोलवले. तो व्यक्ती त्याच्या हाताचा आधार घेऊन कशी बशी बाहेर आली. अनोळखी नजरेने ती इकडे तिकडे बघत होती. मेघना गाडीच्या आवाजाने बाहेर आली आणि समोर बघते तर काय, तिला काय रिॲक्ट व्हावे ते कळलेच नाही. ती पापणी न मिटता समोर बघत होती. तोंडातून मात्र शब्द फुटत नव्हते. आता पुढे मेघना स्तब्ध जागेवर उभी होती. आई आणि तिचे सासू सासरे बाहेर आले. त्यांना वाटलं पाहुणे आलेत म्हणून, पण समोरचं दृश्य बघून नंदाताईच्या डोळ्यातून पाण्याचा पूर वाहायला लागला. सुधीरराव झटकन पुढे आले. समोर येऊन आश्चर्याने त्या व्यक्तीला निरखायला लागले. विवेक? हो, माझा विवेकच. सुधीररावाच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. तो मात्र अनोळखी नजरेने त्यांच्याकडे पाहत होता. सुधीररावांनी त्याच्या गालावर हात फिरवला. तो दोन पावले मागे सरकला. क क कोण तुम्ही? तो म्हणाला. तेच शब्द ऐकून सुधीररावांचा चेहरा खाडकन उतरला. त्यांनी रमेशरावांकडे बघितले. त्यांनी नजरेनेच त्यांना दिलासा दिला. आता नंदाताई आणि सुशीलाबाई समोर आल्या. नंदाताई त्याला निरखत होत्या, पण हा आपलाच विवेक असल्याची त्यांची खात्री पटत नव्हती. तो मात्र साशंक नजरेने सगळ्यांकडे बघत होता. तो सुबोधच्या मागे लपल्यासारखा झाला. केस वाढलेले, चेहरा काळसर पडलेला, ढगळ कपडे घातलेले, तेही जरासे जुन्यासारखे दिसत होते. दाढी मात्र क्लीन केलेली होती. सुबोधने इकडे आणायचे म्हणून ती करून दिली होती. काहीतरी विचित्रच अवतार दिसत होता त्याचा. तरीही तो विवेक आहे म्हणून लक्षात येत होते. अरे काही नाही, सगळी आपलीच माणसं आहेत, चल घरात जाऊया. विवेक त्याच्या खांद्याला धरून आधार देत घरात घेऊन गेला. रमेशराव लगबगीने आतमध्ये गेले आणि त्यांनी भिंतीवर लावलेला विवेकचा फोटो आणि हार काढून बाजूला ठेवला. सुशीलाबाई मेघनाजवळ आल्या. तिच्या खांद्यावर हात ठेवला. आलाय आई, माझा विवेक परत आलाय. तिच्या डोळ्यातून आता अश्रू बाहेर पडत होते. सुशीलाबाई तिला घेऊन आतमध्ये गेल्या. ऋषभ आणि समीरा दोघेजण फिरायला शेताकडे गेलेले होते. सुबोधने विवेकला आणून सोफ्यावर बसवले. तोही बाजूला बसला. अरे एवढ्या लांबून पाहुणे आलेत, कुणी पाणी बिणी विचारणार आहे की नाही? सुबोध म्हणाला. लगेच आणते, सुशीलाबाई लगबगीने आतमध्ये जात म्हणाल्या. त्या दोघांसाठी पाणी घेऊन आल्या. विवेक भिरभिरत्या नजरेने घराकडे पाहत होता.
जावई बापू, पाणी घ्या, सुशीलाबाई विवेकला म्हणाल्या. तो त्यांच्याकडे विचित्र नजरेने बघायला लागला. मेघना एका कोपऱ्यात उभी राहून सगळे बघत होती. तिचं एक मन म्हणत होतं लगेच जाऊन विवेकला मिठी मारावी, पण त्याची अवस्था बघता तो कुणालाच ओळखत नाही हे तिच्या लक्षात आले. तिला बरेच प्रश्न पडले होते, पण वाट बघावी लागणार होती सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी. काय गं, मला ओळखले नाहीस का? साधा प्रवास कसा झाला हेही विचारायला तयार नाहीस? सुबोध वातावरण नॉर्मल करण्यासाठी बोलला. कसा झाला प्रवास? छानच झाला असेल, मेघनाने त्याला विचारले. हे विवेकचे आईबाबा आणि हा सुबोध, रमेशरावांनी एकमेकांना ओळख करून दिली. सुबोध लगेच दोघांच्या पाया पडला. नंदाताई मायेने त्याच्या चेहऱ्यावर हात फिरवला. फार उपकार झाले बेटा तुझे. तुझे आभार कसे मानावे तेच कळत नाही, विवेकची आई म्हणाल्या. सुधीरराव विवेकच्या बाजूला बसले. त्यांनी त्याच्या डोक्यावर हात फिरवला. कसा आहेस बाळा, मला नाही ओळखलंस? सुधीरराव विचारत होते. त्याने नकारार्थी मान हलवली. आता नंदाताईही त्याच्याजवळ येऊन उभ्या राहिल्या. थकला असेल तो, त्याला आराम करू द्या थोडा वेळ, गेला की ओळखेल तो आपल्याला, नंदाताई त्याच्या पाठीवर थोपटत म्हणाल्या. त्यांचा मायेचा स्पर्श बघून विवेकला काहीतरी वेगळेच जाणवले. मेघनालाही त्याच्याजवळ जायचे होते, पण तो अनोळखी नजरेने बघत होता. त्यामुळे त्याच्याजवळ जायची तिची हिंमतच झाली नाही. ती दूर उभी राहून त्याचे निरीक्षण करत होती. पण ती एकसारखी पाहत होती म्हणून तो जरा अवघडल्यासारखा झाला. आंघोळ वगैरे करून त्याला जेवण दिल्यावर सुबोध आणि सुधीररावांनी त्याला आराम करण्यासाठी रूममध्ये नेले. तो रूममध्ये कम्फर्टेबल झाल्यावर सुबोध आणि सुधीरराव बाहेर येऊन सोफ्यावर बसले. सगळेजण तिथेच बसले होते. सुबोध, आता काही सांगणार आहेस का तू? मेघना म्हणाली. अगं हो, सांगणार आहे. काय ऐकायचं आहे सांग. कुठे भेटला तुला विवेक आणि त्याची ही अवस्था, काय झालं त्याला? मेघना म्हणाली. मला तो श्रीनगरपासून बऱ्याच लांब एका दुर्गम भागामध्ये भेटला. तिथे एका गावात तो राहत होता. मी तुझ्याकडे त्याचा बरेचदा फोटो पाहिला असल्याने तो विवेक आहे म्हणून माझ्या लक्षात आले. तिथे आजूबाजूला चौकशी केल्यावर माहिती पडले की तो जखमी अवस्थेत तिथे आला होता. गावातल्या वैद्यांनी त्याच्यावर इलाज केला, पण त्यात त्याची स्मृती गेलेली. त्याला मागचे काहीच आठवत नव्हते. गावातील लोक चांगले होते. त्यांनी विवेकला आपला म्हणून आपल्याच गावात आसरा दिला. पण तू तिथे कशाला गेला होतास? आम्हाला त्या गावात नक्षलवादी लपलेले असल्याचे कळले, त्यामुळे आम्ही तिथे गेलो होतो. आम्ही घराघरात जाऊन चौकशी केली. नक्षलवादी तर सापडले नाहीत, पण तुझा खजिना मात्र सापडला. विवेकच आहे तो, माझी खात्री पटली तेव्हा मी त्याला इथे घेऊन आलो. 10 दिवस मी त्याच्यासोबत होतो. माझ्याशी चांगली मैत्री झाली तेव्हा कुठे तो इथे यायला तयार झाला, सुबोध सांगत होता.
बापरे, काय अवस्था झाली माझ्या विवेकची, मेघना म्हणाली. किती दिवसात ठीक होईल तो आणि आम्हाला ओळखेल ना? नाही बघवत आहे मला त्याची अवस्था, नंदाताई म्हणाल्या. होईल काकू तो ठीक. तो आपल्यामध्ये परत आला हे काय कमी आहे? आणि तिथे त्याला प्रॉपर इलाज मिळाला नाही. एवढे दिवस ही मेघना त्याची डोळ्यात प्राण आणून वाट पाहत होती. तिच्या प्रेमाची शक्ती त्याला परत इथपर्यंत आणू शकते तर बरंही करेल, तो नंदाताईंना समजावत म्हणाला. खरंच रे, आम्ही तो जिवंत असल्याची आशाच सोडली होती, पण ही मात्र वाट पाहत होती, नंदाताई म्हणाल्या. सगळेजण शांतपणे बसून सुबोधचं बोलणं ऐकत होते. तर मेघना मनात विचार करत होती, विवेकला कसं भेटायचं, काय बोलायचं त्याच्याशी. ती तर त्याच्यासाठी आता एक अनोळखी स्त्री आहे. मेघना, काय विचार करत आहेस बाळा? सुधीरराव म्हणाले. हेच, त्यांना फेस कसं करायचं, ते ओळखतही नाही मला. त्याला नात्याबद्दल जाणीव जरूर द्या, पण डोक्यावर ताण देऊन त्याला खूप काही आठवून देण्याचा प्रयत्न करू नका. मी त्याला तिथल्याच एका डॉक्टरकडे नेले, त्यांनी सांगितले आणि न्यूरोसर्जनला दाखवा म्हणाले, सुबोध बोलला. Thank you Subodh, तू फार मोठे उपकार केलेस माझ्यावर. एक काम करा, तुम्ही सगळे आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम अरेंज करा आणि माईक घेऊन आभार माना माझे. नाहीतरी गाणंच तयार करा ना, म्हणजे मला सारखं सारखं तेच ऐकावं लागणार नाही, सुबोध मस्करीच्या मूडमध्ये म्हणाला. मनापासून वाटतं रे तुझे आभार मानावेसे, तू कामच एवढं चोख केलंस. आता रमेशरावही तेच बोलले. बाबा, तुम्ही राहिला होतात का? आणि कोण राहिलं असेल तर बोलून घ्या. त्याच्या बोलण्यावर आता सगळे हसायला लागले. घरात एक वेगळंच वातावरण तयार झालेलं. थोडंसं हसू आणि थोडेसे हसू. सगळ्यांच्या चेहऱ्यावर हेच चित्र दिसत होतं. तरी ऋषभ आणि समीरा अजून यायचे होते. विवेकची झोप झाली. तो आता भीतभीतच बाहेर येऊन बसला. विवेक, इथे ये बाळा, घाबरू नकोस, बस. मी बाप आहे रे तुझा. बोलताना सुधीररावांचा आवाज जड झाला. तो जरा विचित्र नजरेने त्यांच्याकडे पाहत होता. खरं तेच बोलतोय मी, तुला नाही आठवत आहे. कसा आहेस बाळा? सुधीरराव त्याच्या पाठीवर थोपटत म्हणाले. मी? हो, मी ठीक आहे. त्याचा आवाज आणि त्याचं शुद्ध मराठी ऐकल्यावर सगळ्यांना संशयासाठी जागाच राहिली नाही. परप्रांतातून आलेला माणूस इथे येऊन लगेच एवढं सुंदर आणि शुद्ध मराठी बोलणार नाही ना? सुबोध एवढ्या दिवसापासून आहे तरी कधी बोलतोय? आश्चर्यचकित होऊ नका, ही टेस्टही मी करूनच आलो होतो. आमच्या कॅम्पमध्ये मराठी जवान होते. मी त्यांना यांच्याशी मराठीत बोलायला लावले. ह्याचं अस्खलित मराठी ऐकून माझी पूर्ण खात्री पटली. सुबोध आपली कॉलर टाईट करत म्हणाला.
किती विचार केला सर्व गोष्टींचा, रमेशराव म्हणाले. तर काय, माझ्या मैत्रिणीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. असंच कोणाच्याही हाती सोपवणार का तिला? सुबोध म्हणाला. विवेक मात्र इकडे तिकडे बघत काही ओळखीच्या खाणाखुणा सापडतात का म्हणून बघत होता. आठवण्यासाठी डोक्यावर ताण देत होता. ऋषभ आणि समीरा बाहेरून आले. आतमध्ये गप्पांचा आवाज येत होता. ऋषभने घरात प्रवेश करताच त्याला विवेक दिसला. तो आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे बघतच राहिला. त्याला फक्त सुबोध येणार हेच माहीत होते. तो आ वासून विवेककडे बघत होता. विवेक, तुम्ही ठीक आहात? कुठे होता तेवढे दिवस? कधी आला तिथे? ऋषभचा प्रश्नांचा भडीमार. तो विवेकजवळ येऊन त्याला विचारत होता. तर विवेक एकटक त्याच्याकडे पाहत होता. कोण आहे म्हणून त्याला ओळख पटत नव्हती आणि त्याच्या कुठल्याही प्रश्नांची उत्तरही त्याच्याजवळ नव्हते. कसे असणार? तो अजून तरी स्वतःलाच सापडलेला नव्हता. ऋषभ, जरा ऐकतोस का? विवेकची तब्येत जरा बरी नाही. आपण नंतर बोलूया त्यांच्याशी. तू जा, हातपाय धुवून घे, बाहेरून आलास ना. रमेशराव त्याला डोळ्यांनी इशारा करत म्हणाले. विवेकच्या डोक्यावर जास्त ताण पडायला नको म्हणून रमेशरावांनी ऋषभला अडवले. समीरा मेघनाचा हात धरून उभी होती. तीही आता हातपाय धुवायला आतमध्ये निघून गेली. विवेकचे परत येणे हा सगळ्यांसाठी सुखद धक्का होता. पण त्याच्याशी कसे वागावे, बोलावे हा सगळ्यांनाच प्रश्न पडला. आणि मेघनाला खरं तर त्याच्या कुशीत जाऊन खूप रडावे वाटत होते, पण त्याला स्पर्श करू शकत नव्हती. किती अनोळखी नजरेने बघत होता तो. मेघना त्याची बायको आहे हे तो पूर्णपणे विसरला होता. मेघनाला आता नव्याने हे नातं फुलवावं लागणार होतं. तिच्यासाठी ही पुन्हा नवीन अग्निपरीक्षा होती. सुशीलाबाईंनी आज पुरणपोळीचा बेत केला होता. विवेकला पुरणपोळी फार आवडायची. नंदाताई आणि मेघनाई मदतीसाठी होत्या. कसा का असेना, पण विवेक परत आल्याने प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. आज ना उद्या तो ठीक तर होणारच होता. आणि महत्त्वाचं म्हणजे मेघना अजूनही त्याची वाट पाहत त्याच्यासाठी थांबलेली होती. माणसांची पंगत जेवायला बसली. सुबोधला पुरणपोळी फार आवडली. तो पुरणपोळी पहिल्यांदाच खात होता. सोबतच तो कौतुकही करत होता. सुबोध, चल, मी उद्या तुला आमचे गाव दाखवतो, ऋषभ म्हणाला. हो, मी तर तयारच आहे. इकडे विशेष काय आहे बघण्यालायक? बरंच काही आहे, पण उद्या तुला आमचं शेत दाखवतो. विवेकला घेऊया सोबत. मेघना, तू येशील ना आमच्यासोबत? ऋषभ म्हणाला. हो, मी येणार आहे. वहिनी, तू येशील ना? नाही, तिला घरीच आराम करू दे. उगाच दगदग व्हायची तिला. आजच किती शेतामध्ये हुंदडत होती, घरी येण्याचे नावच घेत नव्हती. ते काही नाही, उद्या घरी थांबायचं, ऋषभ बोलला. समीराने मात्र रागाने नाक मुरडले. बरोबर बोलतोय तो. मेघा, तू तिला आग्रह करू नकोस, आई म्हणाली. अगं, मी फक्त विचारले, आग्रह कुठे करते, मेघना म्हणाली. सगळेजण गप्पा मारत जेवत होते. विवेकचं मात्र जेवणात फारसं लक्ष नव्हतं. त्याला पुरणपोळी आवडायची हेही तो विसरला होता.
विवेक, नीट जेवत नाही आहात तुम्ही. जेवण आवडले नाही का? रमेशराव म्हणाले. छान आहे जेवण, तो जेवढ्याच तेवढे उत्तर देत होता. जेवण झाल्यावर सगळे खूप वेळपर्यंत गप्पा मारत बसले होते. विवेक मात्र एकही शब्द बोलत नव्हता. त्याचे नाव विवेक आहे हे आज स्मृती गेल्यावर तो पहिल्यांदाच ऐकत होता. सगळेजण आपापल्या रूममध्ये झोपायला गेले. विवेक आणि सुबोध एका रूममध्ये झोपणार होते. मेघना आपल्या रूममध्ये जाऊन बेडवर आडवी झाली. झोप काही लागत नव्हती. डोळ्यात सारखा मेघनाचा विवेकचा विचार चालू होता. मनातून तर आनंद झाला होता, पण तो आपल्याला ओळखू शकत नाही हे दुःखही काही कमी नव्हते. पण सत्य स्वीकारावे तर लागणारच होते आणि समोरच्या परीक्षेसाठी तयारी करायची होती. विवेकच्या मनात आणि हृदयात स्वतःचे स्थान पुन्हा नव्याने निर्माण करायची परीक्षा. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.